दुकानदाराने एका वस्तूला विशिष्ट किमतीला विकण्याचे ठरवले आणि तिची किंमत ठरवलेल्या किमतीपेक्षा 20% वाढवून छापली. तीच वस्तू विकताना त्याने ग्राहकास 15% सूट दिली तर दुकानदारास त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा किती टक्के अधिक किंमत मिळेल असा प्रश्न आहे. मित्रांनो लक्ष द्या, दुकानदाराने वस्तू विकण्याची ठरवलेली किंमत, ओके, इथं लिहितो छापील किंमत. बघा गणित म्हणते दुकानदाराने एका वस्तूला, एक वस्तू आहे, विशिष्ट किमतीला विकण्याचं ठरवलं आणि तिची किंमत ठरवलेल्या किमतीपेक्षा 20% वाढवून छापली. उदाहरणार्थ दुकानदाराने ती वस्तू एक आहे ती 100 रुपयाला विकण्याचं ठरवलं होतं, परंतु त्याच्या मनामध्ये काहीतरी विकल्प आला की या वस्तूवर जास्त आपल्याला नफा मिळवायचा. मग त्यानं काय केलं, त्या ठरवलेल्या किमतीपेक्षा ती वस्तू, त्या वस्तूची किंमत 20% वाढवून छापली. विकायची होती, त्यानं ठरवलं होतं 100 रुपयात विकायची. नंतर त्याच्या मनामध्ये हे लोभ जागा झाला, त्यानं त्या ठरवलेल्या किमतीपेक्षा त्या वस्तूची किंमत 20% अधिक अशी छापली. आता 100चे 20% किती हो? इथं 100 गुणिला 20% असे मांडायचे. 100ला 100 गायब, 100चे 20% म्हणजे 20 रुपये. 20% अधिक अशी त्यानं त्या वस्तूची किंमत छापली, म्हणजे 120 रुपये ही काय झाली आता छापील किंमत झाली. पुढं गणित म्हणते मात्र वस्तू विकताना त्याने ग्राहकास 15% सूट देऊन मोठेपणा केला. मग आता हे 120 रुपये छापील किंमत विकताना 15% दुकानदाराने ग्राहकास सूट दिली, ओके, मोठेपणा दाखवला. मग आता या 120चे 15% किती? 120 गुणिला 15% कसे मांडायचे असे? शून्याला शून्य गेला सर, 5 दोन्ही 10, 5 3 15, बेसक 12, 6 आणि 3चा गुणाकार अर्थात 18 रुपये. 120चे 15% किती हो सर? 120 रुपयाचे 15% बरोबर 18 रुपये. ओके, हे 18 मायनस करा, 18 रुपये ही काय आहे? 15% सूट आहे गिराहिकास मिळालेली. 120 मधून 18 मायनस केल्याच्या नंतर प्रत्यक्षात गिराहिकाला ही वस्तू मिळाली 102 रुपयात. वाटल्यास लिहू का? गिराहिकास प्रत्यक्ष वस्तू 102 रुपयास मिळाली.
ओके, याच्यामध्ये त्या दुकानदाराला काय लाभ झाला प्रश्न विचारला. दुकानदारास त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा किती टक्के अधिक किंमत मिळेल? ठरवलेली किंमत 100, प्रत्यक्ष त्याला मिळालेली किंमत 102. दुकानदारास त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा किती टक्के अधिक किंमत मिळेल? टक्का म्हणलं म्हणजे 100 ही संख्या आपण नेहमी गृहीत धरत असतो. 100 ही ठरवलेली किंमत आहे, प्रत्यक्ष 102 ही काय आहे? विक्री किंमत आहे. करायचं काय? 102 मायनस हे 100, उत्तर आलं 2 टक्क्यामध्ये. म्हणजे दुकानदारास त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा किती टक्के अधिक किंमत मिळेल? 2%. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.